निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक पक्ष हे आपली ताकद दाखवत उमेदवारी अर्ज दाखल केले. काल ही शेवटची तारीख होती उमेदवारी अर्ज दाखल करण्याची. मात्र बुलढाणा जिल्ह्यातले राजकीय केंद्रबिंदू असलेले मेहकर हे नेहमीच चर्चेत असते आणि काल या ठिकाणी मोठा राजकीय भूकंप आपल्याला पाहायला मिळाला. काँग्रेसचे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात गेले तर काही अजितदादा यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यापैकी विलास सनखोरे यांचा उमेदवारी अर्ज चांगलंच नाव चर्चेत होतं. नगराध्यक्ष पदासाठी ते इच्छुक होते आणि त्यांना वेळेवर पक्षाने तिकीट नाकारलं, नाराजीचा सूर उमटला आणि ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. तसंच काही कार्यकर्ते जे निष्ठावंत कार्यकर्ते होते की पंधरा पंधरा वर्ष झाले त्या कार्यकर्त्यांना ते काँग्रेस सोबत एक निष्ठेने काम केलं. त्यांनाही अपेक्षा होती की आपल्या नगरसेवकाचं तिकीट मिळेल, मात्र तसं काही होताना दिसलं नाही आणि तो नाराजीचा सूर सुद्धा या मेहकर ठिकाणी दिसला आहे. अनेक कार्यकर्ते हे काँग्रेसला सोडचिठ्ठी करत इतर पक्षात प्रवेश केला आहे. त्यापैकी इनुस पटेल आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. त्यांनी सुद्धा आता अजितदादाची घडी हातात बांधली आहे. काय सांगाल, किती वर्षापासून एकंदरीत तुमचा काँग्रेसमध्ये प्रवास होता आणि का काँग्रेस सोडायचं काम पडलं?
मी मागच्या तेरा ते पंधरा वर्षापासून काँग्रेस पक्षाचा एक निष्ठ कार्यकर्ता होतो. मी मेहकर तालुक्याचा युवक काँग्रेसचा उपाध्यक्ष मी पदभार मी घेतला होता. त्याच्यानंतर शहराचा सचिव राहिलो. त्याच्यानंतर मी मागच्या पाच वर्षापासून मेहकर शहर अल्पसंख्याक विभागाचा शहर अध्यक्ष होतो आणि नुकतीच माझी नियुक्ती दोन तीन महिन्या अगोदर बुलढाणा जिल्हा अल्पसंख्याकच्या जिल्हा महासचिवपदी झाली. आणि हे सगळं काम करत असताना मेहकर शहरामध्ये जी काँग्रेसची गटबाजी होती तर त्या गटबाजीमध्ये आदरणीय शामभाऊ उमाळकर यांच्या नेतृत्वामध्ये, त्याच्या मार्गदर्शनामध्ये मी काँग्रेसमध्ये काम करत होतो. मला पूर्ण खात्री होती, मला पूर्ण अपेक्षा होती का येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला काँग्रेस पक्षाचा तिकीट हे देणार असे मला पूर्ण आशा होती. परंतु हे हे होत असताना काही लोकांनी पक्षाला बाजूला सारत, पक्षाची जी काही व्यूहरचना आहे ती बाजूला सारत माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला विश्वासात घेतलं नाही आणि विश्वासात न घेऊन माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर त्यांनी एक प्रकारे मला खतम करण्याचं काम केलं, माझा खून करण्याचं काम केलं. कारण की मागचं मग मग दिवस असो रात्र असो, कधीही दिवस रात्र न पाहता, पाण्या पावसाचे दिवस असो की उन्हाळ्याचे दिवस असो न पाहता पक्षासाठी एक निष्ठतेने मी काम केले.
आपण जर बघितलं तर या ठिकाणी सनखोरे साहेब सुद्धा रेसमध्ये होते.
नगराध्यक्ष पदाच्या, त्यांना सुद्धा डावलण्यात आलंय, ते सुद्धा शिवसेना उबाठा पक्षामध्ये गेले. असंच काही तुमच्यासोबतही सुद्धा झालं. स्थानिक नेत्यावर रोष आहे की पक्षावर रोष आहे?
नाही, माझा जो रोष आहे तो पक्षावर नाही, कारण की आम्ही पक्षाचं एकनिष्ठतेने काम केलं, परंतु आम्ही ज्या नेत्यांच्या सोबत काम करत होतो आमचा सगळा जो राग आहे ते स्थानिक नेत्यांवरच आहे.
ते नेते नेमके कोणते?
ते सगळ्यात मोठे आमचे नेते होते, आमचे मार्गदर्शक होते ते शांभाऊ उमाळकर होते. माझा सगळ्यात मोठा रोष त्यांच्यावर आहे. मी सर्वसामान्य घरातला कुटुंबातला व्यक्ती आहे आणि मी गरीब गरीब माणूस आहे आणि मला अपेक्षा होती की मी एवढे वर्ष जेव्हा एकनिष्ठतेने राहिलो तर त्यांनी मला न्याय देण्याचं काम करायला केलं पाहिजे असं.
आपण मुस्लिम समाजामधून येतात आणि गरीब कुटुंबाचं आहे, हे मुख्य कारण असू शकते का डावलण्याचं?
नाही, मुख्य कारण हे पण असू शकते, परंतु मला कुठंतरी हा राजकीय प्रवास करत असताना मी करत असलेलं शुद्ध मराठीमध्ये भाषण, प्रास्ताविक, संचालन ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, माझी जी ॲक्टिव्हिटी होती जयंत्या पुण्यतिथ्यामध्ये मी सगळ्या कार्यकर्त्या पदाधिकारी नेत्यांना फोन लावायचो, बातम्या बनवायचं काम करायचो, त्या बातम्या सोशल मीडिया पत्रकार बांधवांना द्यायचं काम करायचो, सगळं काम मी पक्षाचं केलं. तर कुठेतरी त्या काही लोकांना असं वाटलं की जर मी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून आलो तर अनेकांचं राजकारण संपवू शकतो असं त्यांना भीती झाली, म्हणून त्या भीतीच्या पोटी सुद्धा त्यांनी मला तिकीट न दिलं असं मला वाटतं.
नक्कीच, तर काँग्रेसची मोठी या ठिकाणी गटबाजी आपल्याला पाहायला मिळत आहे. काँग्रेसचे अनेक निष्ठावंत आता पक्ष सोडत आहेत, इतर घटक पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. एकंदरीत असं वाटतं की काँग्रेसला हा संपूर्ण गटबाजीचा फटका या निवडणुकीमध्ये बसू शकतो.
जरूर बसू शकतो. त्याचं कारण, मुख्य कारण असं, मी बुलढाणा जिल्हा अल्पसंख्याक विभागाचा महासचिव आहे, परंतु युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष हे पक्ष सोडून गेले, त्याच्यानंतर अनुसूचित विभागाचे शह तालुका अध्यक्ष हे पक्ष सोडून गेले, बुलढाणा जिल्हा ओबीसी विभागाचे सरचिटणीस हे पक्ष सोडून गेले. अनेक कार्यकर्ते, अनेक पदाधिकारी असे आहेत की ज्यांनी आज काँग्रेसला सोडचिठ्ठी दिलेली आहे.
आपण जर बघितलं तर लोणार येथील राजेशजी मापारी यांनी सुद्धा गंभीर आरोप केलेले आहे. आर्थिक देवाणघेवाणचाही पक्षात व्यवहार झाल्याचा आणि तिकीट वाटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालतो असाही त्यांचा आरोप आहे. ते सुद्धा नाराज आहेत. हे कुठं किती योग्य वाटते तुम्हाला?
नाही, आता तो त्यांच्या त्यांच्या लेवलचा विषय आहे, त्यांच्यासोबत काय घडलं ते ते बोलू शकतात. आणि मी पण आता सोशल मीडियावरती वरती पाहून राहिलो, त्यांनी काँग्रेस पक्षाचा सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि मी सोशल मीडियावरती पाहिलं की तिथे बादशाह खान होते नगरपालिकेचे उपाध्यक्ष, त्यांनी सुद्धा काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. अनेक पदाधिकारी मेहकर आणि लोणार तालुक्यातले अनेक काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते भविष्यामध्ये, आता तर त्यांनी सोडलंच, पण भविष्यामध्ये सुद्धा अनेक लोक काँग्रेस पक्ष सोडणार असं मला वाटतं.
तुम्ही ज्या प्रभागातून उभे राहिले सध्या अजितदादाची घडी घेऊन, त्या प्रभागात तुमचं वोटिंग आहे, तुम्ही मुस्लिम आहे, याचा फरक किंवा याचा फटका खरंच काँग्रेस पक्षाला बसू शकतो का? आणि तुमचं बघून इतरही तुमचा समाज असेल व इतरही समाज असेल असे गटबाजी होत असताना खरंच काँग्रेस पक्ष कुठेतरी बॅकफुटवर गेला असं वाटतं का?
माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला काँग्रेस पक्षाने तिकीट नाकारल्यामुळे मेहकर शहरात मुस्लिम समाजामध्ये प्रचंड नाराजगी असून मुस्लिम समाजाचे अनेक लोक, त्याच्यानंतर आमचे मागासवर्गीय बांधवांचे अनेक लोक त्याही मला फोन करून कर सांगत आहेत की तुमच्यासारख्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला, हे काँग्रेस पक्षानं बरं नाही केलं. आणि ती सगळी मंडळी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहे आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक तीन ब मधून मी राष्ट्रवादीची घड्याळ माझ्या हातात घेतली आहे आणि निश्चित माझा विजय होणार असं मला खात्री आहे.
तर आपण बघितलं की मेहकरमध्ये एक राजकीय भूकंपामध्ये काँग्रेस कुठेतरी आता बॅकफुटवर जाता दिसत आहे, कारण की अनेक वर्षापासून निष्ठावंत कार्यकर्ते आता काँग्रेसला सोडचिठ्ठी करत आहे. मात्र या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होत असल्याची चर्चा आहे. मात्र दोन शिवसैनिक समोरासमोर भेटणार आहेत हे मात्र तेवढंच नक्की. कुठेतरी काँग्रेसला निष्ठावंत कार्यकर्ता डावलत असल्यामुळे फटका बसल्याची चिन्ह आता नाकारता येत नाहीत. तुम्ही पाहता आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.